तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजे बांधकाम कामगार योजना जी आहे त्याचे आता डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पुन्हा अर्ज सुरू झालेले आहेत. तर त्याची नवीन नूतनीकरणाप्रकारे प्रमाणे हा जो नवीन योजना सुरू झालेली आहे, तर ती आता त्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती बघूया. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि बेल टॅब आयकॉनला क्लिक करा, नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर बघा, आता ऑनलाईन जे पद्धतीने जे काही अर्ज होणार होते सुरुवातीला, तुम्ही आता आतापर्यंत ऑनलाईन अर्ज केलेले आहे, आता ती प्रक्रिया बंद झालेली आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज आलेले आहेत. तुम्हाला या अगोदर bhandyancha sanch आणि पेटी या प्रकारचे वस्तू तुम्हाला मिळालेल्या आहेत. तर ही योजना काही तुमच्यासाठी नवीन नाही, याप्रमाणे या अगोदर पण सुद्धा अर्ज झालेले आहेत, त्याचं नवीन नूतनीकरण आता सुरू झालेलं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला दिसत आहे आपल्या स्क्रीनवर ही आहे वेबसाईट. तर maharashtra बांधकाम कामगार कल्याणकारी योजना त्याची वेबसाईट तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. तर ती आता इंग्लिशमध्ये या ठिकाणी मी ओपन केलेली आहे, तुम्ही मराठीमध्ये सुद्धा हिची वेबसाईट चेंज करू शकता. तर त्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर आता ऑप्शन दिसत आहेत. पहिला ऑप्शन आहे constructor worker, construction worker registration, construction worker apply online for claim. तिसरा आहे construction worker online renewal, update your construction worker registration, construction worker profile log in. तर अशा प्रकारे हे इतके सारे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपण एक रुपयाची स्लिप भरून त्याप्रमाणे आपण आपले क्लेम करत होतो. या प्रकारे आपण एक रुपयाची फी भरून आपली योजनांचा आपण लाभ मिळत होतो. त्यानंतर आपल्याला पुस्तक वगैरे मिळत आहे. तर अशा प्रकारे सेम असेल, फक्त आता ते त्यांनी थोडा काही चेंजेस केलेला आहे. त्या चेंजेसमध्ये तुम्हाला आता ऑफलाईन पद्धतीने तिथे जाऊन अर्ज करायचा आहे. तर यामध्ये आता बघायचं म्हणजे काय काय तुम्हाला डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत ते तुम्हाला सांगू इच्छितो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला इथे दिलेले आहे की या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची एलिजिबिलिटी, आता तुमच्या समोर एक स्क्रीनवर एक नोटीस जात आहे, तुम्ही वाचू शकता. या स्क्रीनवर दिसत आहे का तुम्हाला? नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. तर हा नोटीस आता इथे जाहीर झाला आहे, तेच तुम्हाला दाखवायचा मेन उद्देश होता. तर आपण अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला आता हे कळलेली आहे की काय नोटीस आहे ते तुम्हाला तुमच्या समोर दिसत आहे.
तर यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, तर तुमचा आधार कार्ड, तुमच्या नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र ग्रामसेवकाचा आणि संबंधित डॉक्युमेंट्स. त्या ठिकाणी तुम्हाला नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र हा कशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे या स्क्रीनवर, तर हा प्रमाणपत्र तुम्हाला तिथे न्यायचा आहे. ग्रामपंचायत, महानगरपालिका यांच्या मार्फत मार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. या ठिकाणी तुम्हाला आपले फोटो आणि हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, कारण हा जर तुम्ही फॉर्ममध्ये काही चुका केल्या तर याच्या ठिकाणी तुम्हाला रिजेक्शन होण्याचे चान्सेस आहे आणि पुष्कळ जणांचे रिजेक्शन हे त्यांच्या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावरून होत आहे असं लक्षात आलेलं आहे. म्हणून हा फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरून घ्या आणि माहिती घेऊन सणारी तुम्ही आपल्या ऑफिसच्या चालले जा. त्या ठिकाणी तुम्हाला ऑफिसमध्ये ते माहिती सांगतील कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. ज्यांनी कोणाने अगोदर या अगोदर फॉर्म भरलेले असेल त्यांना तुम्हाला आपली हे जी construction worker profile log in या बटनवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमची जी काही माहिती आहे ती तुम्हाला कळेल की तुम्ही कशा प्रकारे फॉर्म भरला होता आणि तुमचा स्टेटस काय आहे ते तुम्हाला कळेल. या ठिकाणी तुमचा रिजेक्ट झाला की नाही झाला की ऑफ ॲक्सेप्ट झाला हे तुम्हाला या बटनवर टॅप केल्यानंतर दिसायला मिळेल. तर या व्हिडिओमध्येच आपण पुढे पाहणार आहोत की कशा प्रकारे आपली प्रोफाईल लॉग इन झाल्यावर रिजेक्ट झाला की काय झाला, या ठिकाणी एक्झाम्पल सहित तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर सुरुवात करूया.
तर अशा प्रकारे तुम्हाला आता तुम्ही जर प्रोफाईल लॉग इन या बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी ओ टी पी तुमचा मोबाईलवर जाईल. तुम्हाला आपला ओ टी पी त्या ठिकाणी प्रत्यक्ष ॲड करून घ्यायचा आहे. ओ टी पी ॲड केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर प्रोफाईल विंडो येईल. तुम्ही काय डॉक्युमेंट्स अपलोड केले होते आणि काय रिजेक्शन तुम्हाला आलेलं आहे आणि कशा प्रकारे तुम्ही फोटो दिलेले होते, ती सगळा रिजेक्शन कशा काय ते तुमची माहितीचा जो तपशील आहे तो तुमच्यासमोर येणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही maharashtra इमारत व इतर बांधकाम करता जे काही कागदपत्र दिले होते, तुमच्या नाव गावासहित जी माहिती तुम्ही भरली होती आणि सोबत रिजेक्शन रिझन सुद्धा तुमच्यासमोर दिसत आहे. रिजेक्ट झाला का या ठिकाणी दिसत आहे रिजेक्ट आहे म्हणून ऑप्स, आणि ॲक्सेप्ट झाला असेल तर त्या ठिकाणी ॲक्सेप्ट म्हणून येतो. नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये खूप चुका होतात, अशा प्रकारे अशा चुका तुम्हाला लक्षात आणून देत आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस होती अगोदरची. आता ती प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कराय ऑफलाईन पद्धतीने करायची आहे ऑफिसमध्ये जाऊन. तर या ठिकाणी दिसत आहे हा तुमचा नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र अशा प्रकारे असतो. त्याच्यावर सही सिक्का ग्रामसेवकाचा असायला हवा आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला भरावे. तर आता तुम्हाला अपडेट करायचे आहे, जे काही चुकलेलं आहे आता तुम्हाला अपडेट करण्यासाठी त्या ठिकाणी अपडेट या ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे मी. आता करंटली यूज मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर बघा त्याच ठिकाणी जो side profile construction profile log in आहे त्याच्या साईडला हा ऑप्शन होता अपडेट करायचा.
तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे अपडेटचा ऑप्शन येईल. तुम्ही अपडेट करून घ्या आणि पुन्हा एकदा तुम्हाला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आत पण आता काय चालू आहे की प्रॉब्लेम सुरू आहे वेबसाईट, त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन करू शकत नाही. ज्यांचे रिजेक्ट झालेलं आहे ते तुम्ही आता ऑफलाईन या ठिकाणी मी माहिती भरून दाखवतो, तुमच्यासमोर एक्झाम्पल आहे बघा. त्या ठिकाणी तुमच्या कन्स्ट इन्फॉर्मेशन हे चुकीचे आहे म्हणते बघा, given details are not correct. तर हा एक प्रकारचा तुमच्यासोबत असा प्रकार होत आहे ऑनलाईन, म्हणून तुम्हाला आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ऑफिसमध्ये जायचं आहे. इन्फॉर्मेशन बरोबर असली तरी ते चुकीचे दाखवत आहे, कारण हा वेबसाईटच्या आहे आणि त्या वेबसाईटवाल्यांनी हे सगळं त्यांच्याकडनं ही चूक आहे, म्हणून आता तुम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो, तुमच्या तुम्हाला व्यवस्थित माहिती देण्यासाठी नव्याने अर्ज करण्यासाठी तुम्हाला आता ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर धन्यवाद मित्र.